नाशिकमध्ये कांद्याच्या पाठोपाठ आता द्राक्ष उत्पादक शेतकरी जे आहेत ते सुद्धा संकटात सापडले आहेत. बांगलादेशकडून भारतातून येणाऱ्या द्राक्षांवरती आयात शुल्कामध्ये वाढ करण्यात आली आहे. बांगलादेशनं द्राक्षांवरती प्रति किलो एकशे चार रुपये आयात शुल्क वाढवलेलं आहे. भारताच्या कांदा निर्यात बंदीमुळे बांगलादेशनं भारतामधून आयात होणाऱ्या द्राक्षांवरती आता हे आयात शुल्क वाढवल्याचं कळतंय. आणि याविषयी बोलूया, किरण ताजणे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. किरण, कांदा निर्यात बंदीमुळे हा सगळा परिणाम आता द्राक्षांवरती होताना दिसतोय, काय नेमके अपडेट्स आहेत?
यामिनी, आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये कांदा आणि द्राक्ष पीक हे प्रमुख पीक आहे आणि याच दरम्यान मोठ्या प्रमाणात शेतकरी द्राक्ष असतील, कांदा असतील त्याचं उत्पादन घेत असतात आणि एकूणच जर बघितलं तर त्याची मागणी ही परदेशामध्ये देखील असते.
हम्म हम्म
आता मागील काळामध्ये कांद्यावर निर्यात बंदी लावून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक कांदा उत्पादक शेतकरी संकट आहे आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपण बघतोय की द्राक्षाच्या संदर्भात देखील बांगलादेशनं एकशे चार रुपयाचं निर्यात शुल्क लावलेलं आहे प्रति किलो.
हो हम्म
त्यामुळे एकूणच मोठा फटका हा द्राक्ष बागायतदारांना बसतोय, ज्याचं कारण म्हणजे एक्सपोर्ट होणारा जो द्राक्ष आहे तो या घडीला या निर्यात शुल्कामुळे रखडणार आहे आणि त्याचा परिणाम थेट किरकोळ बाजारावर बाजारावर देखील होणार आहे. सध्याच्या घडीला जर बघितलं तर जे द्राक्ष दीडशे ते दोनशे रुपये किलो प्रति किलो जाणं अपेक्षित असताना तोच द्राक्ष आता पन्नास ते साठ रुपये जातोय. अगदी किरकोळ बाजारात जर बघितलं तर वीस ते तीस रुपयावर द्राक्ष प्रति किलो विकला जातोय. त्यामुळे एकूणच द्राक्षाचं गणित या निमित्तानं बिघडणार आहे.
हम्म हम्म हम्म
आधीच्या काळात जर बघितलं तर अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं होतं, द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या आणि आता अशा पद्धतीने निर्यात शुल्काचा देखील फटका या द्राक्ष बागायतदारांना बसतोय.
हम्म
त्यामुळे एकूणच आता कांद्याच्या पाठोपाठ द्राक्ष बागायत देखील बागायतदार देखील संकटात सापडलेले आहे.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या अपडेटसाठी.
यामिनी.